ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रभाग 5च्या विकासासाठी 2.5 कोटीचा निधी खेचून आणला आहे: अमरसिंह शिंदे. शिरोळ शहरातील प्रभाग क्रमांक 5चा सर्वांगीण विकास करण्यासाठी माजी नगरसेविका कमलाबाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली 2.5 कोटी रुपयांची भरीव विकास कामे पूर्ण करण्यात आली आहेत. रस्ते, गटारी, पाण्याची सोय, प्रकाश व्यवस्था यासारख्या मूलभूत नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यात शिंदे कुटुंबाची महत्त्वाची भूमिका राहिली असल्याचे अमरसिंह शिंदे यांनी सांगितलं.
प्रभागातील उन्नतीसाठी आणि लोकाभिमुख उपक्रमांसाठी धनगर समाजाच्या स्मशानभूमीसाठी 5 लाखाचा निधी मंजूर करून दिला असल्याचा उल्लेख त्यांनी केला. तसेच नागरिकांच्या सोयीसाठी प्रभागात हायमास्ट दिवे बसवण्यात आले असून शेतकरी आणि नागरिकांना सुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून प्रभागातच बाजारकट्टा उभारण्यात आला आहे. या निर्णयामुळे शेतकरी बांधवांना मोठा दिलासा मिळाल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. भविष्यातील योजनांबाबत बोलताना ते म्हणाले की, आम्ही लवकरच महिलांसाठी स्वतंत्र खुली व्यायामशाळा उभारणार आहोत. याचा वापर केवळ महिलाच करू शकतील. तसेच प्रभागातील महिलांना स्वावलंबी करण्यासाठी बचत गटांमार्फत उद्योग उभारणी व स्वयंरोजगार योजना राबवण्यात येणार आहेत. प्रभाग 5च्या विकास कामांची भक्कम परंपरा पुढे नेत जनतेच्या विकासाच्या अपेक्षांना न्याय देण्याचा निर्धार असल्याचे ते म्हणाले. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, शिरोळ.